मंठा येथे आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा. अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये बंजारा, धनगर व इतर कोणत्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये. नायब तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविले विविध मागण्याचे निवेदन. यावेळी डॉक्टर संतोष टारफे, माजी आमदार कळमनुरी, डॉक्टर सतीश पाचपुते, पवनराजे एकलव्य संघटना अध्यक्ष बाळू बर्डे, रामेश्वर फुपाटे जिल्हा अध्यक्ष आदिवासी विकास परिषद, खंडोजी पाटील जिल्हा नियोजक आदिवासी विकास परिषद, चिंतामणी भिरासे माजी तहसीलदार, ज्ञानदेव फुपाटे माजी तहसीलदार, नागोराव खंदारे, डॉक्टर नवले यांच्यासह आदिवासी समाजाचा मोठा समावेश होता.
करण्याचा प्रयत्न करतात. त्या घुसखोरीला हाणून पाडण्यासाठी पहिली प्रतिकार आणि पहिला.